नमस्कार, मी Tushar Deshmukh. मित्रांनो, आपण सर्वजण कमालीचे नैराश्यात गेलो. याला मुख्य कारण म्हणजे शिक्षक भरती प्रक्रिया. सर्व अभ्युगताधारक गुणवत्ता सिद्ध करूनही शासन प्रशासनाच्या कमालीच्या उदासीनतेमुळे आजही नैराश्यात आहेत. सर्वात महत्त्वपूर्ण बाब म्हणजे विनामुलाखतीसह पदभरती प्रक्रिया पार पडल्यानंतर अनेक दिवसापासून मुलाखत पदभरती प्रक्रिया अर्थातच with interview या प्रक्रियेच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व बांधवांना वेळोवेळी हुलकावणी मिळते. अगदी 10 जुलै रोजी आपण सर्वांनी शेकडोच्या संख्येने आझाद मैदानावरती आंदोलन केले. मुख्यमंत्री महोदयांचे प्रतिनिधी म्हणून अनुक्रमे ग्रामविकास मंत्री व राज्याचे शालेय उत्पादन शुल्क मंत्री या दोघांनीही येत्या विधानसभा पूर्व आचारसंहिता कालावधीत 32,000 शिक्षक भरती करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असे आश्वासित केले. परंतु मुलाखतीसह पदभरती प्रक्रिया ह्याच बाबत अद्यापही वेळोवेळी हुलकावणी मिळते आणि त्यावर प्रत्यक्षात कार्यवाही दिसून येत नाही. दुसरी बाब म्हणजे SOP, standard operating process. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून खाजगी शैक्षणिक संस्थांनी उच्चतम दर्जाची पारदर्शक पद्धतीने प्रक्रिया राबवावी ह्यासाठी एक नवीन नियमावली तयार करण्यात आली. त्याचा प्रस्तावही मंत्री महोदयांच्या कक्षात आहे, परंतु मंत्री महोदय विदेश दौऱ्यावर असल्याने त्या प्रस्तावावर स्वाक्षरी होऊ शकली नाही. नुकतेच ते मायदेशी परतल्याने परवाला मी चर्चा केल्याप्रमाणे त्यांच्या निकटवर्तीयांशी मंगळवारी ते आपल्या कक्षात येणार आहेत व मंगळवारी स्वाक्षरी होऊ शकते किंवा बुधवारी होईल, तेव्हाच ती यादी प्रकाशित होईल. परंतु यावर आता कुणाचाही विश्वास राहिला नाही. लाखो अभ्युगताधारक खरोखरच सर्वांवरील अगदी माध्यमांपासून शासन प्रशासनावरील तर विश्वास केव्हाच उडाला आहे. चळवळीच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून कार्यरत असणाऱ्या यांच्या आमच्यावरील विश्वास उडत जातोय. कारण याला मुख्यतः कारण आहे आपल्या भावनेशी वेळोवेळी खेळल्या गेले. तर मित्रांनो, मागील प्रत्येक समस्येवर आणि प्रत्येक प्रश्नावर आपण आंदोलनात्मकरित्या मला शक्य त्या पद्धतीने लढत आलो आहे. मोर्चाद्वारे, निवेदनाद्वारे पाठपुरावा केला आहे. त्याच पद्धतीने याही वेळी आपण आपल्याकडे अगदी कमालीचा वेळ कमी आहे, कारण पुढील सप्टेंबर महिन्यामध्ये निवडणूक आयोगाकडून तसे संकेतही प्राप्त झालेत. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता कालावधी सुरू होणार आहे. त्यामुळे मुलाखतीसह पदभरती प्रक्रिया या 2 दिवसात कुठल्याही प्रकारची सकारात्मकता दिसून नाही आली तर आपण सर्वजण आक्रमकरित्या सर्व एकजुटीने एकसंघपणे लढा देण्याशिवाय दुसरा तरी पर्याय सध्या नाही आणि गत्यंतर नाही. त्यामुळे मुलाखतीसह पदभरती प्रक्रिया असेल, 10% पदकपात असेल, यासोबतच रिक्त, अपात्र, गैरहजर व दुसरा टप्पा अर्थातच सेकंड फेज यासाठी नवीन संस्थांना जाहिरातीसाठी टॅप उपलब्ध करून देणे आणि ते संस्थाही लक्षणीय प्रमाणात असल्याने खूप मोठ्या प्रमाणावर कालावधी लागणार आहे आणि अशातच शासन प्रशासनाची केवळ आश्वासनांचा खेळ चालू आहे. तर ह्यामुळे आपला वेळ दौडू नये आणि आपण आता कुणावरही विसंबून राहू नये, कारण आपला चहूबाजूंनी विश्वासार्हता सर्वांनी गमावली आहे. त्यामुळे मित्रांनो, लढण्याशिवाय कुठलाही पर्याय नाही. आपल्याला मिळालेल्या कालच्या आश्वासनानुसार 2 दिवस फक्त आपण 2 ते 3 दिवस प्रतीक्षा करून पुढील रूपरेषा आणि दिशा ठरवूयात. सोबतच काल आपण with_interview हा राऊंड प्रोसेसमध्ये असल्याने 10% पदकपात, कारण वेळ कमी होता आणि ती पूर्ववत संबंधितांच्या माध्यमातून पाठपुरावा व्हावा आणि सोशल मीडिया हे एक प्रभावी माध्यम आहे. आपण रस्त्यावर न्यायालयीन लढाई लढतो, त्याचप्रमाणे सोशल मीडियावरील लढाई ही प्रभावी ठरू शकते, कारण याचाच अनुभव मला व्यक्तिशः आहे. मराठवाड्यावर 1984पासून वैद्यकीय प्रवेशाचा 70-30 हा अन्यायकारक फॉर्म्युला आपण केवळ आणि केवळ कोरोना कालावधीत सोशल मीडियाच्या माध्यमातून तो रद्दबातल करून यशस्वी झाला. आज तो अन्याय दूर झाला आहे. त्यामुळे काल 10% पदकपात, उर्वरित रिक्त, अपात्र, गैरहजर हा 2 हॅशटॅग चालवून आपण जास्तीत जास्त संख्येने ट्विटरच्या माध्यमातून व्यक्त झालात, संबंधितापर्यंत आपल्या भावना पोहोचवण्यात यशस्वी ठरलात. सोबतच ईमेल मोहिमेच्या माध्यमातूनही जास्तीत जास्त मेल पाठवून आव्हानाला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि दुसरी बाब सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे with_interview ही यादी 2 दिवसात आपल्याला त्याबाबत सकारात्मक परिणाम दिसून आल्यास आपण नक्कीच पुढील प्रक्रियेसाठी तर लढणारच आहोत, परंतु मुलाखतीसह पदभरतीसाठी आपल्याला सकारात्मकता न दिसून असल्यास आता मित्रांनो कुठल्याही प्रकारचा वेळ न गमावता आपण सर्वजण एकजुटीने लढा देऊयात. तर या विषयावर इथेच थांबूया. तुर्तास धन्यवाद. नवीन माहितीसह लवकरच भेटूया. Thank you.